आज रेसिपीचे टायटल बघून सगळ्यांना प्रश्न पडला असेल की फसवी उसळ म्हणजे नक्की आहे तरी काय? तर ती एका अशा पदार्थापासून बनवली आहे की कोणाला कळणारही नाही की ही उसळ त्यापासून बनवली आहे, कारण ती एवढी हेल्दी, पौष्टिक आणि चवदार असते. मुलेही अगदी आवडीने ही उसळ खातात. मधुमेही व बाळंतिणीसाठी तर ही अतिशय उपयुक्त व पौष्टिक उसळ आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी मुठभर मेथी घेऊन ती रात्रभर भिजत ठेवली होती व रात्रभर भिजवल्यानंतर सकाळी त्यातील पाणी काढून घेतले आहे. पाणी काढून ती कोरडी झाल्यावर ती एका स्वच्छ फडक्यामध्ये मी बांधून ठेवणार आहे. अशी बांधून ठेवल्याने तिला चांगले मोड येतील. हे मोड येण्यासाठी मी पूर्ण एक दिवस व एक रात्र तिला बांधून ठेवली होती, कारण थंडीचे दिवस असल्यामुळे लवकर मोड येत नाही. आता बघा आपल्या मेथीला किती छान मोड आले आहेत, अगदी व मटकीच्या उसळीला येतात त्याप्रमाणे. आता ही उसळ आपण पाण्यामध्ये जरा भिजवून घेऊया आणि तिच्या फोडणीची तयारी करूया. इथे फोडणीसाठी दोन कांदे, एक टोमॅटो व कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आता कढईत प्रथम तेल गरम करून त्यामध्ये कढीपत्ता व हिंगाची फोडणी करावी व त्यातच आपण आता बारीक चिरलेला कांदा घालून त्यावर थोडीशी हळद घालून आपण तो चांगला परतून घेणार आहोत. कांदा चांगला परतून झाल्यावर त्यावर आपण टोमॅटो घालून तोही चांगला परतून घेणार आहोत. टोमॅटो व कांदे अगदी चांगले व्यवस्थित परतून झाल्यावर आपण ही मोड आलेली मेथी त्याच्यावर घालून ती चांगली तेलावर परतून घेणार आहोत. जवळजवळ पाच मिनिटे तरी ती चांगली तेलावर परतून घ्यावी. ही चांगली परतून झाल्यावर त्यावर मी आमचे घरगुती लाल तिखट घालणार आहे. तुम्ही कोणतेही तिखट वापरू शकता. या तिखटामध्ये सर्व प्रकारचे गरम मसाले असतात, म्हणून मला ते एक्स्ट्रा ॲड करावे लागत नाही. आता त्यावर मी चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. मीठ घालून झाल्यावर मिठामध्ये व मसाल्यामध्येही परत आपण परतून घेणार आहोत. अशा प्रकारे परतून त्यावर आता झाकण ठेवून आपण पाच मिनिटे एक वाफ काढून घेणार आहोत. पाच मिनिटांनी झाकण उघडून आपण त्यावर अर्धा ग्लास पाणी घालून पुन्हा त्यावर झाकण ठेवून देणार आहोत व ती वाफेवर शिजवून घेणार आहोत. आता आपण झाकण उघडून चेक करूया, आपले सर्व पाणी आटले आहे व वा आपली उसळही चांगली शिजून तयार आहे. आता यावर आपण शेंगदाण्याचे कूट घालून घेणार आहोत. शेंगदाण्याचे कूट घालायचे नसेल तर आपण किसलेले खोबरेही घालू शकता. आपल्या आवडीप्रमाणे आपण काहीही घालू शकतो. आता याप्रमाणे हे हलवून आपण त्यावर कोथिंबीर घालून ती सजवून घेऊया व ती आता खाण्यासाठी तयार आहे. कोणालाही कळणारही नाही की ही मेथीची उसळ आहे, कारण ती अजिबात कडू लागत नाही. मी माझ्या मुलाला ती खायला दिली, तो खाईल की नाही म्हणून मी आलू मटरची भाजीही केली होती, पण त्याने ती उसळ एवढी आवडीने खाल्ली व त्यालाही ती अतिशय आवडली. अशा प्रकारे ही पौष्टिक उसळ तयार आहे. आपणही ती बनवा, खा व तुम्हाला ती कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा व चॅनलला शेअर, लाईक व सबस्क्राईब करा व कमेंटही करा. Thank you.